जो जीवन प्रवास सांगितला बरोबर फारच छान आहे.
हां, हां.
तर याच्या एक आहे की तुम्ही तुमची जन्मतारीख काय सांगितली, 7 जुलै, म्हणजे 7 सप्टेंबर 1950.
हां. हां. हां, नाही, 7 सप्टेंबर 1950.
तर मध्ये अशी इच्छा आहे की आपल्या जन्मदिवसापूर्वीच शुभेच्छा व्यक्त कराव्या.
हं. अरे वाह, वाह!
हां, कारण तर शुभेच्छानिमित्त आपलं स्वागत करतो आणि आपल्याला म्हणजे दीर्घ आयुष्य लाभो आणि अशी साहित्यकृती म्हणजे जीवन प्रवास सांगितला त्याबद्दल अतिशय म्हणजे महत्त्वाचं आहे.
क्या बात है! धन्यवाद, धन्यवाद. <chuckles> हां. हं, हां. हां. Thank you, thank you, thank you. हां. हो. हां. <laughs>
आणि माझं एक संविधान देशा हे जे पुस्तक आहे हे तुम्हाला प्रेझेंट देतो.
अच्छा. हां, हां.
कदाचित त्याच्यात 100 गीतं आहेत आणि यातली बरीचशी गीतं सुरमणी पंडित प्रभाकरजी धाकडे यांनी हे केलेलं आहे.
अरे वाह, वाह! हां. हां.
याच्या म्हणजे टायटलमध्येच असं लिहिलं आहे, संविधानाने दिली या भारताला लोकशाही, जोडते ही तोडलेल्या माणसाला लोकशाही.
अरे वाह! हां. हां. हां.
आपण असे जुळत जाऊ आणि आपला आपण स्वीकार केला त्याबद्दल आपले आभार.
हां. हां.
आणखी तुम्हाला एक विचारायचं होतं की आपला जीवन प्रवास म्हणजे सांगितला अतिशय कष्टदायी, म्हणजे ज्याच्यातून 1956 पूर्वी म्हणजे जे पीडितांवर अस्पृश्यांवर अत्याचार होते त्याचे म्हणजे परिणाम आपल्या जीवनातून घडतात की ग्रामीण भागामध्ये किती म्हणजे जातीभेद असतो आणि त्याच्यात म्हणजे कोणी काय म्हणतात त्याला की बरोबर पाणी प्यायला देत नाही, अन्न बरोबर देत नाही आणि स्पर्श झाला की आपला राग करतात, द्वेष करतात.
हां. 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 हं. हां. हां. हं. हां. हं.
अशा झटक्यातून सुद्धा तुम्ही म्हणजे म्हणजे ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेतलं आणि म्हणजे काय म्हणतात त्याला तुमच्या विवाहापर्यंतचा प्रवास झाला आणि खरोखरच यातून तुम्ही म्हणजे व्यावसायिक क्षेत्रातनं उतरता म्हणजे सरकारी नोकरीच्या क्षेत्रात उतरले, त्याबद्दल म्हणजे काय उद्देश होता की आपल्याला काय जोडायचं होतं?
कृषी पदवी. हां. हां. नाही, तसं नाही झालं सर.
हां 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 सांगा.
तसं नाही झालं. तर माझ्या वडिलांनी <clears throat> इकडे सगाई करून टाकली आणि मला पत्र पाठवलं की तू लवकर निघून ये.
हां हां. हो हो.
म्हणजे मुलगी पाहिली आणि सगाई झाली आहे, लग्नाची तारीख ठरवायची आहे.
हां हां हां.
मग मी नंतर आलो, पत्रिका काढल्या आणि लग्न झाल्याच्यानंतर मग आमच्या वडिलांनी एक गडी माणूस बंद केला.
हां. हं. हां हां.
4 गडी माणसं होते.
बरं, एक घडी बंद.
एक कमी केला आणि त्याच्या जागेवर मला ठेवला.
हां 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 हां.
<chuckles> हां.
क्या बात है. हां हां.
मग पूर्ण वर्षभर मग शेती मग मग मी करायचा. म्हणजे ते जबाबदारी आली ना.
हां हां.
हां.
बरोबर आहे.
तर सकाळी गडी माणसं शेण पुंजाना करायचे आणि त्यांच्याबरोबर आम्ही मग शेतात जायचे.
हां हां. हं. हो हो.
तर 3 गावला शेती होती.
हां हां.
हां, 3 गावला शेती होती. तर खानगावची शेती जवळपास 2-2.5 किलोमीटर लांब होती.
हं, हं.
तर तिथे जाताना बैलबंडीमध्ये चारा, पाणी, भारे, बैलांचा चारा वगैरे सोबत न्यावं लागे.
हां. हां हां.
पाणी पिण्यासाठी
बरोबर. हां हां.
गुण गुण भरून पाणी बांधून न्यावं लागेल असं.
हो, हो.
तर ते एक वर्ष मग मला पूर्ण शेती करावी लागली. मला शेतीचे सगळे कामं येतात, A to Z.
अरे वाह! हां, छान. हां, हां. नाही, बरोबर आहे.
हां हां शेतीचे मला सगळे कामं येतात.
हं, हं.
नांगरणे, वखरणे, फवारणे, डवरणे, टिपणीने म्हणजे पेरणी, हां, असे सगळे कामं येतात.
हं, हं. हां, हां.
हां, तर हे याचं कारण असं की वडील मला सोडत नव्हते.
हो, हो. म्हणजे
हां, म्हणजे आपल्या शेतीच्या ह्याच्यामध्ये मुलगा उन्हाट होऊ नये किंवा गावातील पोराबरोबर त्याने राहू नये म्हणून ते मला सोबतच न्यायचे.
हं. हं, हं. हो, हो. हां, म्हणजे उन्हाळी काय करू नये.
तर सकाळी शाळा सुटली की मला शेतावर बोलवायचे.
हं. हां, हां. बरं.
हां, शेतात ये, की दप्तर ठेवायचं आणि शेतात जायचं.
हं.
मग शेतात गेल्याच्यानंतर मला <clears throat> सांगायचे की इथे तू आता.
हं.
त्यावेळेला डुकरांचा खूप त्रास असायचा.
हां, हां, हां.
जेव्हा धानाची शेती असायची, मिरचीची शेती असायची, तर डुकरांचा जास्त त्रास असायचा.
हं. हां, हां.
तो मग आणि गडी माणसं म्हणजे 24 तास काम नाही करू शकत, त्यांनाही विश्रांतीची गरज पाहिजे ना, घरी कुटुंबाला वेळ द्यायला पाहिजे ना.
हं. हां. हो, हो, हो. बरोबर. हं, हं.
म्हणून मग त्या पिरियडमध्ये मग मी राहायचं शेतामध्ये.
हं, हं.
हां, शेतामध्ये त्याला जागल म्हणतात.
हां, हां.
आणि मग घरून मग वडील माझे एक ते शिदुरी आणायचे, कंदील कंदील राहायचा आणि त्या माऱ्यावरती एक कंदील लावून मग मी अभ्यास करायचा.
हां, हां. रात्री.
मला असं अभ्यास करायला लावायचे.
हां. हो, हो, हो.
तर अशा प्रकारे ते चालू होतं.
हं, हं, हं.
आता <clears throat> एक वर्ष हे गेल्याच्यानंतर त्या पिरियडमध्ये कसं झालं की जेव्हा आपल्याला पैसे लागायचे, कधी तालुक्याला जायचं काम पडलं, बाजाराला काम पडलं, तर मी वडिलाला पैसे मागायचे.
हां. हं. हां, हां. हं.
तर मी वडिलाला पैसे मागितले तर वडील म्हणायचे किती पैसे पाहिजे?
हां, हां. हं, हं.
तर मी म्हणायचं 100 रुपये पाहिजे.
हां, हां.
वडील म्हणायचे कायले 100 पाहिजे?
हां, हां.
आता बायको मला सांगायची ब्राह्मी तेल आणा, पावडर आणा, किंवा महिलांच्या ज्या म्हणजे डिमांड असतात, आता ते मला बापाला सांगता येत नव्हतं.
हां. हां, का ना. हो, बरोबर आहे. हां, हां. म्हणजे हो. हो, हो. बरोबर आहे. हां, हो.
हां, मग त्यावेळेला माझा इगो जागृत व्हायचा की बाप मी म्हणतो तेवढे पैसे देत नाही.
त्यामुळे <chuckles> जागृत व्हायचा. हां. देत नाही. हां, हां.
आणि मग त्याच्यानंतर मला असं जाणवायला लागलं की नाही माणिकराव, आपण इथे राहून काही खरं नाही.
हां, हां.
हां, कारण की कोणीकडून आलं की बसस्टँडला यायचं, बसस्टँडवरून घरी यायचं, घरून शेतात जायचं, हाच म्हणजे रुटीन.
बरोबर आहे. शेतात जायचं. हां, म्हणजे
आणि तर आता तसं नाही केलं पाहिजे, आपण शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. तर त्या पिरियडला माझे 2 वर्ष पूर्ण झालेले होते.
हं. हां, हां.
मग मी आपल्या पत्नीला सांगितलं की मी शिकायला जातो आणि तू इथंच राहायचं.
हं. हां, हां.
हां, इथंच राहायचं, कुठेच जायचं नाही.
हं, हं.
तुझ्या माहेरचे कोणीही तुला न्यायला आले तरी जायचं नाही.
तरी जायचं आहे. <chuckles> हो.
यांची सेवा करायची आणि यांचा विश्वास संपादन करायचा, कुठंच जायचं नाही.
हं, हं. हां, हां. हां, हां.
हां, आणि मी जातो म्हणलं.
हं.
हां, तर मी माझ्या वडिलाला म्हणलं मी चाललो अमरावतीला शिकायला.
हां.
तर मोठा बांडा शिकणार म्हणे, लेका म्हणे, ते शिकायचं होतं तर लग्न कायला केलं म्हणे तुनं.
हो, बरोबर आहे.
हां, आणि लग्न झाल्यावर कोणी शिकते का म्हणे.
क्या बात है! हं, हं.
नाही म्हणलं, मी जातो शिकायला.
हां, हां.
तर मी पैसे नाही देत म्हणे तुला शिकायला.
हं.
मग माझ्या आईने काही पैसे दिले लपून आणि मग मी गेलो पळून.
हां, हां. हं. वाह, वाह! क्या बात है!
गेलो अमरावतीला पळून. तर माझे मित्र होते, जे खासदार, जे एक आधी आमदार होते ना, वामनराव चटप, हां, ते माझे क्लासमेट.
हं. हां. चटप. हां, हां, हो. हं, हं.
आणि चंद्रपूरचे एक आपल्या वावी वासेकर म्हणून आहेत, वासुदेव वासेकर ॲडव्होकेट, ते त्यांचे आतेभाऊ आहेत.
हं. हां, हां. हं, हं.
हे आमचे एक म्हणजे क्लासमेट आम्ही.
हं, हं.
हां, तर त्यांनी मला सहकार्य केलं.
हां, हां.
हां, त्यांची लाज राहायची म्हणजे जेवणाची खानावळ, खानावळवाल्याला सांगितलं की बा यांना जेवण द्या, असं करा तसं करा.
हां, हां. हं, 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 हं.
आता योगायोगानं त्यावेळेला काय झालं,
हं.
हायब्रीड कापूस त्याचं बियाणाचं उत्पादन करणे, गुजरातमधून ते सीड आलं आपल्या विद्यापीठाला आणि विद्यापीठाने त्या ॲग्रिकल्चर कॉलेजला ते दिलं आणि तिथे HB Ulemale म्हणून हे म्हणजे प्रिन्सिपाल होते, फार चांगले होते.
हां. हां, हां. हं, हं. हां, हां. हां, हां. बरं.
तर त्यांनी earning while learning,
हां, हां.
earning while learning किंवा लर्निंग व्हाईल अर्निंग, म्हणजे शिकत शिकत कमवा किंवा कमवत कमवत शिका, अशी ती योजना होती.
learning. लर्निंग. हां, हां. हां. कमवा शिका. हो, कमवा. हां, म्हणजे कमवा आणि शिका अशी योजना होती.
हां हां, कमवा आणि शिका. तर त्याच्यामध्ये एक 5 गुंठ्याचा प्लॉट दिला जायचा आणि त्या 5 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये एक त्या हायब्रिड कपाशीचं बियाणं कसं लावायचं, त्याची वाढ कशी करायची, खतं कसे द्यायचे, मग त्याचं संपूर्ण डाटा लिहून ठेवायचा फिजिकली रजिस्टरमध्ये, कोणत्या तारखेला पेरणी झाली, त्याची वाढ किती दिवसात झाली, किती पानं आले, किती उंची वाढली, फांद्या किती झाल्या, फुलं किती आली, असा सगळा डाटा राहायचा.
हां, हां. हां, हां. हं. हां, हां. हां. हां, हां. हं, हं. हं. हां, हां. हां, हां.
आणि शेवटी जेव्हा कपाशी चे बोंडं फुटतात, हां, तर प्रत्येक झाडावर बोंडं किती होते, त्याचं वजन किती होतं, असा सगळा डाटा द्यायचा.
हां, हां. हां, हां.
आणि त्यावेळेला आम्हाला ₹100 ते मिळायचे दर महिन्याला.
हं, हं.
त्यावेळचे ₹100 म्हणजे आम्हाला खूप व्हायचे.
अरे वाह, वाह! हो, हो. बरोबर आहे.
<laughs> हां, तर ₹15 जायचे आपल्या खानावळीला आणि ₹10 जायचे आपल्या याला त्या खोली भाडे.
हां, हां. हां, रूमला.
हां, आणि 10-15 रुपयात आपलं सगळं भागून जायचं, बाकी सगळे पैसे शिल्लक राहायचे.
शिल्लक राहायचे.
हां, तर हां, तर सुरुवातीला मला असं वाटाय की आपण एअरफोर्समध्ये जावं.
म्हणजे ते आपल्या संसाराच्या कामात येत असतील. हां, हां. हां. हं. हां, हां.
हां, विमान वगैरे असं बघितल्यानंतर असं वाटायचं की आपण एअरफोर्समध्ये गेलं पाहिजे.
हं. हां, हां. हां, हां, हां.
म्हणून मी आधी त्या नेताजी हायस्कूलला असताना NCC घेतली होती, एसर
हां. हं. हां, हां, हां.
एक्झाम्शन पास झालो.
हं, हं.
त्याच्यानंतर त्या आपल्या आनंदवनला तिथेही काय मी एक NCC मध्ये भाग घेतला, तिथे बी सर्ट एक्झाम्शन पास झालो.
हं. हां. हां, हां.
त्याच्यानंतर तिथे एक सी सर्ट एक्झाम्शन दिली, त्याच्यातही पास झालो.
हां, हां.
आणि वार्षिक ॲन्युअल ट्रेनिंग कॅम्प राहायचे NCCचे, त्याच्यामध्ये मी एक अंडर ऑफिसर होतो.
हां, हां. हां, हां, हां.
आता माझं हे जे एम होतं एअरफोर्ससाठी, तर मी एकदा ॲड आली आणि मी मुंबईला गेलो.
हां. हां, हां.
एअर इंडिया, एअर इंडियाच्या ऑफिसला आपल्या इंटरव्ह्यूसाठी गेलो.
हां, हां. हां, हां.
आणि तिथं इंटरव्ह्यूसाठी गेल्याच्यानंतर त्यांनी माझी फिजिकल टेस्ट केली, तर वजन कमी भरलं आणि उंची कमी भरली.
हां, हां. हां, हां, हां.
हां, मी मेडिकली अनफिट झालो, नापास झालो, वापस आलो.
हां. अनफिट झाले. <chuckles> म्हणजे नाव घेतलं नाही.
पुन्हा ते एअरफोर्सचा विचार केला नाही. हां हां.
<chuckles> बरोबर आहे. हं.
मग तिकडून आल्याच्यानंतर <clears throat> जेव्हा हे काल्याचं म्हणजे हे चालू असतानाचीच प्रक्रिया आहे.
हं. हं. हां, हां. हां, हां.
आणि 1974च्या जूनमध्ये मी एक BSc agriculture झाल्याच्यानंतर मी गावाकडे आलो.
हां, हां. हं.
तर गावाकडे आल्याच्यानंतर काय झालं, मी बाहेर काही नातेवाईकाकडे गेलो होतो आणि मग मी घरी आलो.
हां, हां. हां.
घरी आलो तर 11 वाजले होते दिवसाचे आणि आमच्या घरी खूप पाहुणे होते.
हं, हं. हां, हां. हां, हां.
खूप पाहुणे. म्हणलं काय कार्यक्रम आहे बाबा, म्हणलं असं काय झालं, म्हणलं काय, घरी आलो, बायकोला विचारलं काय, म्हणजे काय झालं काय, तर म्हणे मामाजीने काल एक पेपर आणला म्हणे वरोऱ्यावरून, त्या पेपरमध्ये तुम्ही पास झाल्याचं असं आहे म्हणे त्याच्यात.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां. अरे वाह! <chuckles> क्या बात है!
<laughs> हां, म्हणून म्हणे मामाजींनी त्या खानगावचं भजन मंडळ बोलावलं, रात्रभर भजन झालं म्हणे आणि आता संध्याकाळी जेवण आहे म्हणे.
म्हणजे लिहून आले त्याचा आनंद मिळतो. हां. जेवण आहे. हां, हां.
हां, असं आहे का म्हणलं. हां, तर मी पास झाल्याचा माझ्या वडिलांना असा आनंद झाला.
हं. हं.
मग माझे वडील काय म्हणे, तू आता एक काम कर म्हणे, तुला मी नागपूरला खोली करून देतो, सगळं म्हणजे शिधा पाणी पुरवतो, पैसे पुरवतो, तू नागपूरला आता चांगला शिक.
हं. हां, हां. हां, हां. हां, हां.
हां, तर मी म्हटलं नाही बा म्हणलं, कारण त्या पिरियडपर्यंत मला माझा मोठा मुलगा माझ्या पदरात आला.
हां, हां. वाह!
<laughs> हां, तर त्याच्यामुळे मग मुलाकडे लक्ष जायचं, कुटुंबाकडे लक्ष जायचं, तर मग ते मोठं कठीण काम होऊन जायचं.
वाह! हं. हं.
पण माझी जिद्द अशी होती की मी पदवीधर झालोच पाहिजे आणि तो झालो.
हां. हां, हां. हं.
झाल्याच्यानंतर मग काय करावं बा, आता लगेच जस्ट आता ज्या शाळेमध्ये मी 8व्या वर्गापर्यंत शिकलो होतो त्या शाळेमधून मला ऑफर आली शिक्षकाची, सहशिक्षक हायस्कूलला.
हं. हां, हां. हां, हां. बरोबर. हां, हां.
तर मराठी आणि जीवशास्त्र म्हणजे आपल्या वनस्पतीशास्त्र असे दोन विषय दिले होते 9वा आणि 10व्या वर्गासाठी.
हां, हां. हां. हां, हां. हां, हां, हां.
तर ते 74-75 हे या म्हणजे कालावधीमध्ये एक वर्ष तिथं शिक्षण झालं, म्हणजे मास्तर होतो.
कालावधीत होते. हां. हं. हं, हं.
आणि तिथे मास्तर असताना 75च्या पिरियडला काय झालं की गव्हर्नमेंटने शिक्षण म्हणजे एज्युकेशन पॅटर्न बदलवला, 10+2+3 असा आणला.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि जे प्रोफेशनल ग्रॅज्युएट आहेत तर त्यांनी ट्रेनिंग घेतलं असेल किंवा ट्रेनिंगवर पाठवलं असेल त्यांना सामावून घ्या, आणि ज्यांना अजून ट्रेनिंगला पाठवलेलं नाही आणि ट्रेनिंग घेतलेलं नाही असे जर असेल त्यांना आऊट करा, म्हणजे टर्मिनेट म्हणा ना, नोकरीच्या बाहेर.
हां, हां. हां. हां, हां. हां, बरोबर. नोकरीच्या बाहेर काढलं.
मग मी बाहेर गेलो तर मला नोकरीविषयी असं वाटलं की नोकऱ्या अशाच असतील, म्हणजे नोकरीविषयी मग माझी नकारात्मक भूमिका झाली.
हो, बरोबर आहे. इकडले तिकडे.
मग काय करायचं, वडिलांना म्हणलं असं असं झालं, तर वडील म्हणते तर मग आपल्याला काय कमी आहे, तो कृषी सेवा केंद्र टाक.
हां, हां. बरं.
आता त्याच पिरियडमध्ये काय झालं, केंद्र सरकारची योजना निघाली, हां, कृषी मंत्रालय भारत सरकारची, की प्रत्येक ब्लॉक लेवलवरती कृषी केंद्र झाले पाहिजे.
हां, हां. हां, हां.
जे कृषी पदवीधर आहेत हे बेकार आहेत, तर बेकार आहे तर यांना नोकऱ्या देणं सगळ्यांना शक्य नाही.
हां. हं.
तर काही लोकांनी या ब्लॉक लेवलवरती त्यांनी कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं, शेतकऱ्यांना इनपुट द्यावं, खते औषधी बियाणे द्यावे, आणि शेतकऱ्यांना जे आपण शहाणपण सांगतो तर त्याला जोड म्हणजे म्हणजे इनपुट म्हणतो आपण, म्हणजे खते औषधी बियाणे काही अवजारे असतील तर अशा पद्धतीचा.
हां, हां. हं. हं. हां, हां. हां, हां. हं. हां, हां.
तर मी अर्ज केला तर त्यावेळेला Maharashtra agro industries corporation Maharashtra यांच्या थ्रू ही योजना राबवल्या गेली होती. आणि त्याच्यामध्ये मला चिमूर येथे ते ब्लॉकला मला ते एक ब्लॉक मिळाला आणि तेथे कृषी सेवा केंद्र मी सुरू केलं.
हं. हं. हां, हां, हां.
तर कृषी सेवा केंद्र हे 1976 मधल्या पिरियडमध्ये त्याच्या ट्रेनिंगसाठी एक महिना ट्रेनिंग पुण्याला झाली, MIDC Chinchwad इथे.
हं. हं. हां, हां.
आणि त्याच्यानंतर 4 महिन्याचं ट्रेनिंग सिहोर जिल्हा Madhya Pradesh, Budhni tractor and testing station Budhni, तिथे ट्रेनिंग 4 महिन्याचं झालं.
हां, हां. हं, हं.
आणि तिथून मी इथं आल्या आल्या त्यावेळेला.
हां, हां. हं.